त्यांच्या लग्नासाठी उपस्थित होते. पण मराठवाड्यातले गेल्या 15 दिवसापासून माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण मराठवाड्याची लोकसभा मतदारसंघ धडाधडती कोण कोणत्या जागा कुठे लढवू शकतो त्याच्यावरती आमचं एकमत झालं. आता पावलं टाकली जात आहेत. मराठवाड्यामध्ये Congress, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे नक्कीच एकत्रपणे लढतील. Congress चं राष्ट्रवादी बरोबर आमचं जागा वाटप जवळजवळ निश्चित झालेलं आहे. वंचित बहुजन आघाडीबरोबर ती चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माननीय बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहे. ज्या वेळेला कोणीही मागच्या दाराने भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण जनता अत्यंत जागरूक आहे. ओठात एक आणि पोटात एक असं कोणी करणार नाही. आणि महाविकास आघाडीतले किंवा इंडिया ब्लॉकमधले सगळे घटक एकमेकांना मदत करतील असं ठरलेलं आहे. Congress पक्षाबरोबरची बोलणी आता चांगल्या दिशेने सुरू आहे आणि या सगळ्या घडामोडींवर शिवसेनेचे पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे हे लक्ष ठेवून आम्ही सगळे त्यांना मदत करतो. 2-4 दिवसामध्ये आम्ही दिल्लीत जाऊ आणि Congress च्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा ठरवू. पण या क्षणी महाराष्ट्रात तरी आघाडीतल्या जागा वाटपात आम्हाला कोणतीही अडचण दिसत नाही. मराठवाड्यावरती आमचं विशेष लक्ष आहे, लोकसभा आणि विधानसभा या दोन्हीच्या बाबतीत. बोला, जे आकडे
Congress 48 जागांसाठी चाचपणी करते. Congress 48 जागांसाठी चाचपणी करते, त्यांना जास्त जागा हव्या आहेत शिवसेनेपेक्षा, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचे नेते वारंवार बोलत आहेत.
जाहीरपणे कुठे बोलल्याचं मी ऐकलं नाही. म्हणजे नानासाहेब पटोले, राहुल गांधी, महाराष्ट्रात नाना पटोले अध्यक्ष आहेत त्यांच्या पक्षात, दिल्लीमध्ये खरगे साहेब आहेत, राहुलजी आहे, त्यांच्याकडून कुठे अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य आल्याचं माझ्या निदर्शनास आलं नाही. बाकी इतर कोणी काय बोलत असेल तर ते फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. आम्ही आधी स्पष्ट सांगितलं, जो जिंकेल त्याची जागा, आकडा वाढवायला जागा मिळणार नाही कोणालाही, ना शिवसेनेला, ना Congress ला, ना राष्ट्रवादीला. आम्हाला असं खात्री आहे आम्ही जिंकू, आमच्याकडे उमेदवार आहे. किंवा आमच्याकडे उमेदवार नाही, तुमच्याकडे आहे, ती जागा तुम्हाला.
पण आकडे वाढवायला जागा कोणीही घेणार नाही.
2019चं संख्याबळ पाहता शिवसेनेची आकडा जास्त आहे आणि Congress बोटावर मोजले नाममात्र आहे. अशा स्थितीमध्ये Congress जास्त जागा मागते हे तर आता चर्चा होतातच ना.
Congress ने अद्याप Congress ने कोणत्याही जागा मागितलेल्या नाही. जास्त म्हणताय तुम्ही त्या. महाराष्ट्रामध्ये Congress चं बेस आहे आणि तो राहील. विदर्भात Congress मजबूतीने उभी आहे. त्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये Congress ची ताकद चांगली आहे. आत्ताच मला अमित देशमुख इथेच भेटले आणि चर्चा करत होतो. मला असं वाटतं की फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर किमान 300 ठिकाणी या देशात Congress आणि भाजपा यांची सरळ लढत आणि त्या जागा ज्या आहेत त्या जागा 2024चं भवितव्य ठरवतील. किमान 150 ते 175 जागा प्रादेशिक पक्ष आणि भाजपा असेल, प्रादेशिक पक्ष, रिजनल पार्टी, आणि फक्त 100 जागावर आज भाजपा आहे असं आमचं म्हणणं आहे. 543 जागांचे गणित आमच्यासमोर स्पष्ट आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की 2024ला या देशात आणि या राज्यामध्ये परिवर्तन होईल. आता राहता राहिला विषय लोकांच्या मनात जो संशय आहे मतदान पद्धतीविषयी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.